पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. भोसरी येथील गव्हाणे वस्ती आणि आदिनाथ नगर येथे दोन गावगुंडांनी जवळपास दहा पंधरा चारचाकी वाहनाची तोडफोड केली. मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास दोन गावगुंडांनी कोयत्याच्या सहाय्याने चारचाकी वाहनाची तोडफोड करून मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. स्थानिक नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी गावगुंडांनी ह्या वाहनाची तोडफोड केली आहे. तोडफोडीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.